नमस्कार, आज आपण बॉडी शेपमध्ये आणण्यासाठी काही सोपी योगासने बघणार आहोत. प्रत्येकाच्या शरीरात चरबी साठून राहण्याची जागा वेगवेगळी असू शकते. काहींच्या लोअर बॉडीवर म्हणजे हिप्स, मांड्यांवर जास्त फॅट असतं, काहींचं पोट पुढे आलेलं असतं, तर काहींचे दंड मोठे असतात. तर यासाठीच आज आपण अशी 7 डायनॅमिक योगासने बघणार आहोत, ज्यामुळे शरीराच्या प्रत्येक अवयवाचा छान व्यायाम होईल, calories burn होतील आणि बॉडी टोन होऊन छान शेपमध्ये येण्यासाठी मदत होईल. चला तर मग एकत्रितपणे ही आसने करूयात. सगळ्यात पहिल्यांदा जागेवर उठून उभं राहायचंय. पायात थोडंसं अंतर घ्यायचंय, खांद्यापेक्षा कमी. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला करायचंय तिर्यक ताडासन, ज्यामध्ये आपल्या साईडच्या बॉडीचा छान व्यायाम होणार आहे. दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करायची, तळहात वर, पूर्णतः उजव्या साईडला जितकं शक्य तितकं झुकायचंय. डाव्या साईडला 3, उजव्या 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. यानंतर आपल्याला पायात 2.5 ते 3 फुटाचं अंतर घ्यायचंय. दोन्ही पायाचे पंजे दोन्ही दिशेला वळवून घ्यायचे. आपलं पुढचं आसन आहे उत्कट कोणासन. यामध्ये आपले हिप्स, मांड्यांचा छान व्यायाम होणार आहे. श्वास घेऊन दोन्ही हात वर नमस्कार मुद्रे आणि सावकाशपणे जितकं शक्य तितकं खाली यायचा प्रयत्न करायचा. 1, वर, परत खाली, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. यानंतर पायातलं अंतर कमी करायचंय आणि खांद्या एवढं अंतर पायात ठेवायचंय. दोन्ही पायाचे पंजे दोन्ही दिशेला वळलेले. यानंतर आपल्याला करायचं आहे वायू निष्कासन. यामध्ये आपल्या पूर्ण पायाचा आणि ओटीपोटाचा छान व्यायाम होणार आहे. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला खाली बसायचं आहे मलासनमध्ये.
पाठीचा कणा एकदम सरळ. दोन्ही हातांनी पायाचे दोन्ही अंगठे धरायचे आणि आपल्याला पूर्णतः पाय सरळ करून वर यायचा प्रयत्न करायचा. परत मलासनमध्ये बसायचंय. 10 वेळा करायचं असं. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही हात मागून खाली ठेवायचे आणि दोन्ही पाय समोर सोडून घ्यायचे. पायात शक्य तितकं अंतर घ्यायचंय. दोन्ही पाय अगदी सरळ जमिनीला टेकलेले असावेत. दोन्ही पायाचे पंजे छान ऍक्टिव्ह आपल्या दिशेने. यानंतरचं आपलं आसन आहे मेरू वक्रासन. यामध्ये आपल्या पोटाचा, कमरेचा आणि हातांचा छान व्यायाम होणार आहे. यामध्ये आपल्याला उजवा हात डाव्या पायाला लावायचा आहे. डावा हात एकतर सरळ तुम्ही मागे ठेवू शकता किंवा कमरेकडून वळवून घ्या आणि जितकं शक्य तितकं बेंड पण व्हायचं आणि बॉडी ट्विस्ट पण करायची. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. यानंतर आपल्याला टेबल टॉप पोझिशनमध्ये यायचंय. तुमचा खांदा ते तळहात सरळ रेषेत, हिप ते गुडघा सरळ रेषेत, नजर समोर, बॅक स्ट्रेट. हवं तर तुम्ही असं चौड्यांवर राहू शकता. आता आपल्याला करायचं आहे व्याघ्रासन. यामध्ये आपल्या हिप्सचा, मांड्यांचा आणि पोटाचा छान व्यायाम होणार आहे. पोट छान स्ट्रेच होतं यामध्ये. सुरुवात करूया. श्वास घेत मान वर करायची, उजवा पाय बेंडमध्ये वर उचलायचंय. जितकं शक्य तितकं पायाला वर उचला, मान वर करा. श्वास सोडत मान आतमध्ये आणि गुडघ्याला नाक टेकवायचा प्रयत्न करायचा. 1, 2, 3, 4, 5. उजवा पाय जागेवर ठेवून द्यायचा. सेम डाव्या पायाने परत 5 वेळा करायचं. डावा पाय बेंडमध्ये वर, मान वर. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. डावा पाय त्याच्या जागेवर ठेवून द्यायचा. यानंतर आपल्याला पाठीवर झोपून 2 आसनं करायची आहेत. पूर्णतः पाठीवर झोपून घ्या, अगदी सरळ. दोन्ही हात जमिनीवर छान दाबून ठेवायचे. यानंतर आपण करणार आहोत उत्तान पादासन. त्यामध्ये आपल्या पायाचा आणि पोटाचा छान व्यायाम होणार आहे. श्वास घेत आपल्याला पाय वर उचलायचे, जेवढे शक्य तेवढे वर उचला. अगदी 90 डिग्रीमध्ये आणायचा प्रयत्न करा. खाली असं आपल्याला 10 वेळा करायचं आहे. ज्यांना दोन्ही पायाने शक्य होत नाहीये त्यांनी एका वेळी एका पायाने गेलं तरी चालेल. अल्टरनेट. सुरुवात करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. पुढचं आसन आपण करणार आहोत अर्धपवन मुक्तासन. यामध्ये आपल्या पायाचा, पोटाचा आणि कमरेचा छान व्यायाम होणार आहे. दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करायची आहेत आणि आता आपल्याला अल्टरनेट पाय बेंड करायचा आहे गुडघ्यातून आणि मान सुद्धा वर उचलायचा प्रयत्न करायचा आहे. त्यासोबत उजवा पाय बेंड, पायाला धरायचंय, जास्तीत जास्त पोटावर दाबायचा प्रयत्न करा आणि मान वर करून नाक गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. उजवा पाय खाली, डावा पाय वर, उजवा पाय 2, डावा पाय, उजवा 3, डावा उजवा, 4, डावा, उजवा, 5, डावा, रिलॅक्स. पायात अंतर घ्यायचं, दोन्ही हात हिपच्या जवळ खाली ठेवा आणि 2 मिनिटासाठी शवासनमध्ये शरीराला विश्रांती देऊ शकता. पूर्ण शरीर सैल सोडायचं आहे, एकदम रिलॅक्स. दीर्घ श्वसन सुरू ठेवायचं आहे. आत्ता बघितलेल्या आसनांचा तुम्हाला रोज सराव करायचा आहे दिवसातून 2 वेळा. आणि जस जसा सराव वाढेल ना तस तशी आसनांची संख्या सुद्धा वाढवा. म्हणजे आता आपण प्रत्येक आसन 10 वेळा केलं तसं 10चे 2 सेट करायचे. थोड्या दिवसांनी सराव वाढला की 10चे 3 सेट करायचे. असं तुम्ही सराव वाढवू शकता. आणि याचबरोबर थोडंसं आहाराकडे पण लक्ष द्या. मैदा, साखर, गोड पदार्थ, जंक फूड, बेकरी प्रोडक्ट्स, तळलेले पदार्थ हे सगळे आहारातून काढून टाका आणि मग बघा तुम्हाला जास्तीत जास्त छान आणि लवकरात लवकर रिझल्ट्स मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.